नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे कविता क्रमांक 4 पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे उत्तमलक्षण. या व्हिडिओमध्ये आपण चौथ्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 2, खालील व्यक्तींशी कसे वागावे असे संत रामदास म्हणतात आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 3, खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी ते लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 4, काव्य सौंदर्य. प्रश्न क्रमांक अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. या व्हिडिओमध्ये आपण चौथ्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल RK Editsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.